नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज खास दिवस आहे, कारण आज क्रियांशचा वाढदिवस आहे. आणि इकडे बघू शकतास तुम्ही, दोन मुंबईवरून कार्टून इलेले आहेत. हे दुर्वांग समीरचो पोरगो आणि ह्यो आमचो भाचो चैतन्य. ह्यांची आता मजा. दुर्वांगची सायकल आहे, ते सायकल फिरत असतात. आणि आज क्रियांशचा वाढदिवस आहे, तर आज संपूर्ण व्हिडिओ तुमका वाढदिवसाची आणि त्याचबरोबर अन्य काही दिवसामध्ये जे घडामोडी कुठे कुठे जाऊ त्या संदर्भात तुमका आजचे व्हिडिओ बघू भेटात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा. तर इकडे ताटामध्ये देऊन इकडे आमचा क्रियांश खातोय, ज्याचा आज वाढदिवस आहे. बाबू, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद बोल.
Thank you बोल, thank you बोल. घरे देतोय, हे बघा, घरे देतोय सगळ्यांका. Thank you बोल, जोरात बोल, नंतर खा, आधी बोल thank you. लाजू नको, बोल thank you बोल. अरे लाजतो.
सगळ्यांनी बर्थडेला या बोल.
बड्डेला या बोल सर्वांनी. ए सगळ्यांनी बड्डेला या.
बर्थडेला या.
इथे बघ, बोल बोल, लाजू नको. हो, टेंबोवरनं खास माणूस इलो फणस खाऊ.
होय बाबा, पहिलंच फणस उष्टावलं.
हां, पहिलंच फणस उष्टावल्या.
तुझ्या पहिलं बाबू.
आणि तो सुद्धा कापू.
हो.
रसा नाही.
असलं गरवा बघा.
हो.
हो बघा.
गबगबीत गरे खायला बरे.
असं गरज नाही काही भेटायचं.
गोड हा ना?
गोड आहे, एक नंबर गोड.
जास्त जाडव नाही
गायब केला.
बाबू, तुझं पोट भरलं का अजून पाहिजे?
बस झाला, खाऊ नको.
दादाने घेतला.
दादू का बनलं?
सकाळपासून काय खाल्ल्यान नाही. बड्डे आहे त्याचो आज. खाऊ काय बघणार ना, फणस बघल्यावर फणसच होय झालो त्याका खाऊ. होय ना? हां, जरा बोल, घे बोल. मला नको, खा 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 खा, तू खा.
मम्मी कामाला जाते बरं.
पटकन खा.
नाही बाबू.
ना, चावून खा हा. इकडे आपली आई जेवण बनवते. फरसबी, फरसबीत ना, फरसबीची भाजी, डाळ बनवणार. आज सोमवार असल्यामुळे व्हेज येत नाही, तर चिकनचं थोडंसं प्लॅन होता, पण सोमवार असल्यामुळे आज व्हेज डाळ.
भात भाजी आणि संध्याकाळी बघू आता पुलाव करायचं म्हणतं.
फोन कोणी केलं?
आतूचा फोन आहे त्याच्या. बोल बोल,
आता आवाज दे, तुला आवाज दे.
आवाज दे.
विचारतो बोल.
वांढरा वांढरा म्हणते ही. मी वांढर नाही बोल. चिकू खातो मी. आम्ही आता पोचलो मालवणच्या बाजारपेठेत. आज मालवणचा बाजार आहे, सोमवार आहे. तर भाजी वगैरे सगळी पुढे पुढे भरपूर गर्दी असते मालवण. आता जवळजवळ लेट झाला. खडा मसाल्याचं पाकिट आहे, मिक्स नाही. मटर आहे काय? नाही. मसाल्याचा सीझन असल्यामुळे सगळी मसाल्याची दुकानं दिसतात तिकडे. मिरची मिरची मिरचीची भरपूर दुकानं दिसतात. गर्दी भरपूर आहे पण मटार काही दिसणार नाही असं सगळ्यांकडे. कारण म्हणतो मटारचा सीझन संपला. मटार नाही, मटार नाही ना, मटार कुठेच नाही. काय करतो मटार मुश्किल वाटतं भेटना. आम्ही आता इलो इथे अनमोल हॉटेलमध्ये. स्टँडच्या समोरच अनमोल हॉटेल हा. समोर तुम्ही ST stand बघू शकता, आता नवीन केले नाही. आणि आम्ही प्रतीक हा, आम्ही इथे मिक्स पुरी भाजी घेतलो, कारण आता जाऊन जेवचा. राईस काहीतरी घेणार होतो पण जाऊन जेवचा असल्यामुळे घेऊन तेवढा काय उपयोग नाही. तर येवा मिक्स पुरी भाजी खाऊ.
छोटंसं आपलं डेकोरेशन केलेला, साधासा, एवढा काय भारी नाही. बघू शकतास, क्रियांश झोपलाय आणि इकडे सगळेजण खेळतायत. ए हेल्प कर रे. इकडे व्हेज पुलाव, व्हेज बिर्याणी ना, व्हेज पुलाव म्हणजे व्हेज बिर्याणी ना, व्हेज बिर्याणीची तयारी चालू आहे.
सांग सोनू, मी कांदे कापले.
इकडे विदिशा मोहिनीला, इकडे दीक्षा म्हणजे बायको माझी. इकडे सगळी कटिंग चालू आहे. शिमला मिरची, टोमॅटो, वाटाणे, काय काय सगळं, गाजर बिजर सगळं त्यामध्ये कट केलेला. आणि इकडे क्रियांश. ए कोणाचा बर्थडे आहे? काय तुझा नाही, तिचा आहे, विदिशाचा आहे. नाही नाही, तुझा कुठे आहे बघ, नाव दिसतंय तुला तुझं. अरे असणार 2-3 रुपये. इकडे बिर्याणी म्हणजे फिनिशिंग चालू आहे. लेअर लेअर चढवलं जातं.
हे पाटी यावा.
ही ग्रेव्ही.
गो आमचा धनग्या आमचा.
ठीक आहे
तुम्ही बाहेर जा. भाऊ बाहेर जा.
बाबू, बाहेर जा, बाहेर जा, चल चल, कपडे खराब करणार, जाऊ.
कपडे खराब करतो तू बाबू बाहेर.
पुढे जाऊ नको इकडे.
हॅलो, हा वाफेची ना नाही हो, नाही नाही, माझ्याजवळ कुठे आहे? हा, ती ह्यांनी ते मोठी मशीन आहे ती डॉक्टरांजवळ.
कोण आहे?
इकडे प्रणव इलो, ओमकार काका, पपलो, पक्या का, समीरा आणि बाकी आता हळूहळू येतं तिकडे. ए, तुझं नाव काय ते?
योशिता.
योशिता. योशिता मेन माणूस इलो आहे बुवा. पसगो चलन दाखव आहेत पसगे असा.
चालूच नाही लावलं भो, आता लागलो. मगाशी खाना होतो तो होतो.
खय तो कधी आता हो काहीतरी झालं नको गप्प.
मगाशी
ते बॉय, नाव सांग तुझं, नाव सांग, छोट छोट नाव सांग. क्री आहे
लाटतोय लाटतोय या लाटतोय.
पणगो. ह्यो कार्टून आहे एक आणि ह्यो एक, दोन कार्टून आमच्या वाडीत मोठे आहेत.
कोणी चुलत पेटवू नको, 11 दिवस जेवण होय.
11 दिवस.
11 दिवस चूल पेटवू नको.
हा हे काय, हे आपले प्रशांत इंदुलकर आहेत, मुंबई मंडळाचे सेक्रेटरी. दर्शन इंदुलकर पकवाज वादक आणि पाहुणे मंडळी. भाची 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 आणि आणि ही नात योशिता. एवढ्यात नको देव, मग नंतर बर्थडे कशाला करायचा? ए नाही घ्यायचा एवढ्यात. Thank you बोल.
आणि काय असला
इथं आहे की दोन आहे की
एक तिघी हा आधीच सांगतो.
आणि
ए लाडा दिला गेलाय.
बोल बोल.
तडीचा घेऊन
पटापट हो, गरम होत रा.
ह्यांना
नको ते ह्या पाठचे उडते ते.
वरती बघ.
वर बघ, वर बघ.
अरे वा वा वा, तिकडे बघ, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
ए बाय बाय.
अरे वा, या, आता
काय जेव्हा असं असं काय करतो मोबाईलवर? असं सरळ धर, असं. हात असं ठेव, असं ठेव, हात हलवू नको पाठी. तसं ठेव हात. थैसून कसं येतो, थैसूनच येतो मला फोटो, थैसून कसं येतो फोटो काढा सगळ्यांचे. फोटो काढताना सांग त्यांना, सांग.
अरे वा.
मेन माणूस आहे ना रे. मोहनकरांचं मेन. कॉलर बिलर सरळ करते, वेळ जाता, गरम होता सगळ्यांना. चल. नारळ धर, नारळ. फोटो काढ रे बाबा.
अरे वा, हे बघ, या बाजू.
हा, धरून राहू, धरून राहू.
दे ठेवू नको, दे त्याच्याकडे मग जा. बाबू असे आठव रासून पाहिजे परत थांब.
अरे बघ.
ए फोटो काढ, ए फोटोग्राफर एका बोलवलं 100 रुपये. काय रे, कोणतो गाडी घालता?
कोण मावशी आहे ना?
काय नाही.
ए बघतोस काय?
हे तूच मोहिनी बाजू ठेव. इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ, दोन्ही हात पकड.
दोन्ही पण तुझ्या माहिती तुझ्या. अरे बघ, गरम झाला.
देवी द्या विदिशा.
दिशा झाला, बसू लागता आपण.
बघूया.
कापूया आपण, थांब, कापूया एकदम, थांब, एकदम कापूया.
तू कडे चाललं नंतर तरी.
भंडारी लो. हँग नाही, हँग नाही. प्रियांश इकडे बघ, हे बघ, इकडे बघ.
आणि चार झाले तरी मग खा इकडे बघ.
चालतं चालतं, तिकडे तोंड चालतं. असं वेगवेगळ्या अँगल नाही, एका जागेवर धरू नको. सरळ धरू नको.
बघ. झाला.
दादाकडे दे. आता हैराण झाला.
याक माका देऊन जायचा जाताना मला द्यायचे.
ए आता कर, आता कर. ए आधी फोटो काढ. तिकडे बघ, तिकडे बघ. असं हात धर, तिकडे बघ. काढलं? हा? आता तो वैतागलो. लय टाइम झालो, लय टाइम लावला. दादाकडे दे, दादाकडे दे. जा दादा बाबा. हो, आता हे झालं किती टाइम?
मग काय गावात माका माहिती.
वाजवून बघता. हे फोटो काढले दादा तो. असं ते. ए ए गोळे नाही हो. होय होय. आता तिथे हात वर ठेव. झालं ते खायचं आहे ना तुला? हा, मग थांब जरा. तू आलं कुठले? जा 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 ते.
अरे बघ.
बाबू वर बघ, वर बघ.
Bye bye.
जा.
अरे.
तू आता गरमी नाही झाली.
एक घेतले ना दादा.
अरे वाव.
बाबू इकडे बघ, इकडे बघ. जरा लांब त्याच्यावर एक हा अशा अशा पुढे याच्यावर नको. हा आता तुम्ही होता. चला एक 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 जावा हो. जरा
मामा, मामा, नीलू मामा.
अरे बघ.
हा बघ बघ बरोबर आहे.
कोण कोण?
बाबू अरे बघ वर बघ.
अरे बघ, ए पप्पा.
अरे बघ मम्मीकडे बघ. मम्मीकडे बघ. आजी.
चला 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 कापून घ्या.
खिशात ठेव, खिशात. ए खिशात ठेव.
ए वर धर वर.
नाही नाही तिकडे हे कर, तिकडे हे कर.
वर उडवता. तू जातो.
नाही राव, एकच फक्त तो का हा ना तू बसायत ना.
घेऊन माझा मांडी रे.
हो
मांडी.
सेलिब्रेशन थंय होतं.
दिले दिले बरोबर दिले.
आणि डबल
आता बोध देतो तो बरोबर.
आता बरोबर.
चल ठेव. चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riya, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Kriyansh, happy birthday to you Kriyansh, happy birthday to you, happy birthday to you.
तो डबा वाजवतो.
चल राहून दे, चल उचल. जेवणाचे आता पुलाव पुलाव आणि सगळी व्यवस्था केलेली आहे. हा ओके का आता सगळ्यांचंच असतं, खंय गेले तरी असतं ते. येणार ना? खा खा खा.
अरे आता मोठाच दिसतो रे तुझा बरोबर.
बरोबर.
एकासाठी.
हा? हो. आचार्य
शेवटी आचारी दाखव गेले.
आचार्य.
आचार्य आचार्य आव दोन कलाकार दोन.
हा? हा.
आम्ही जेवण म्हणू शकतो. आम्ही हात फुटणारे मागे आहेत आमच्या.
दोघेच आहेत काय तिघे? नीलू घरात गेलो? नीलू घरात गेलो?
हो, घरात गेलो.
तो विकास आणि संदीप ते दोघांक ठेवू गई थोडी काढून. हा चल, घेतलं ना केक घेतलं? तू पण बस, हे वाढतो लो. मंदार तू बस. ओमकार कोशिंबीर. ए बस तू जा जा थंय बस जा.
ए तू याव रे.
ए कोशिंबीर एवढीच हा.
एवढीच हा?
होय होय, त्याच्यातच गोड मानून घ्या.
ए तू याव रे.
मी बसतोय तू यो संदीप आणि काही गेले. होय होय. ए जा, भात पाहिजे का विचार सगळ्यांना. इकडे इकडे विचार, भात पाहिजे का विचार. विचारत जा सगळ्यांना. त्यांना विचार. पुढे जा, विचार भाऊ आम्हाला विचार.
अरे बोल तरी काय झाला आहे ना?
नको जात. नाही नाही घेऊन जा. नाही माझ्याकडे जा, माझ्याकडे घातलेलं आहे या पेट्रोल. पपिता एक गो. टोपात काढून आण आणि हय ठेवू जा. आणि फोडी फोडी आण. अडे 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 काढून द्यावायचं आहे त्याच्यात. होय. कोण आहे? नाही नाही इनू मामा नाही. हा कोण आहे? इनू मामा इकडे आहे.
इनू मामा आमका सगळ्यांना माहिती आहे कोण आहे तो. हो, कोण आहे, हो, हो.
भैया करून टाकले.
भैया करून टाकले ते का?
हे घे.
भैया.
हे.
अरे भैया
चला अशा प्रकारे आजचे व्हिडिओ बड्डेचे संपलेले हा. व्हिडिओ जर आवडली <laughs> शेवट यांनी गेल्याने पुलाव वगैरे मस्त झालो व्यवस्थित.
आम्ही संपन्न केलं.
ए इकडे बाय कर, इकडे समोर ये, समोर ये, समोर इकडे ये. भैया नको, समोर इकडे ये.
बाबू,
चला, आता आपण गिफ्ट ओपन करूया. बाबूला काय काय आले ते.
बाबू, हे खोल खोल हे.
खोल बाबू.
टेप खेच. जा खोलायचं का?
हा.
आता हे बघ, असं कर. हे काढ.
हे कोणी दिलाय?
कोणी दिलंय ते?
कोणी दिलाय? भारती करावडे. अरे वा.
अरे वा, बॅट बॉल. हा.
तिकड बघूया, तिकड बघूया असं परत.
Bat ball.
धोनीचा फोटो आहे.
खोल.
बॉल आहे.
वा.
खुळखुळा.
आणि गादी.
खुळखुळ्याची गाडी.
माझं पण
तोंडावरची स्माईल बघा.
खोलूया.
गोला गाली.
अरे, हे बघ, हे बघ काय आहे ते लवडायचं पण आहे. हे बघ. बसायचं नाही. हा.
बसायला ती लहान आहे गाडी, ओढायची फक्त.
अशी ओढायची बघ. खोलूया.
लगेच कशाला?
हे कशाला खोलूया? वाच खोलूया.
सगळे काढून एकत्र करते.
बॉल असलो तो.
हे बघ.
कॅडबरी. हा.
कॅडबरी दिली.
जेम्स, वा.
ही तुला दुर्वांग दादाने एक दिलेली.
अरे वा, अरे वा, हे बघ.
कॅडबरी आणली.
हे कोणी दिलं? विकास मामाने.
हे बघ. हे बघ.
सेमच आहे ना? नाही, ही वेगळी आहे.
आता तो कॅडबरी आहे. मी सांगते.
कॅडबरीच असणार, कॅडबरीच देतात लोक.
मी सांगले कॅडबरी, सांगले कॅडबरी सांगले.
अरे वा, जेम्स.
दोन दोन जेम्स.
नाही तर एकच होती.
एकच होती.
हे कोणी दिलं? जितू मामाने वाटतं.
हा, ह्या पिशवीतला काढलात ना?
हो.
ह्या बागे ह्या पिशवीतला काढलात ना?
हम्म.
हा, मग ह्या गीतात आई.
ह्या जितल्या दिलं.
ह्या गीतात आहे ना. अरे वा, लेस.
पोर मग.
देश.
शर्ट भारी आहे.
कोणी दिला हा?
गीता तिने.
गीता तुने. हा, इथे बस, तुझी कॅडबरी मोज.
ह्याला द्यायलाच नाही.
ह्याच्यात टी शर्ट असतं. जितल्यान दिले ना.
ह्या ह्या बाय दे जितू, बाय बाय.
हे बघ.
कॅडबऱ्या बघ किती आहेत. एक, दोन, तीन, चार,
काय नाही, ते नरम होते, फ्रीजमध्ये ठेवलं ते.
नाही, शर्ट.
पाच, सहा, सात,
जितल्यान घेतलं.
ते.
आठ, नऊ, 10,
मस्त.
मस्त ना?
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
ए बघ जितू मामाने, ए बघ जितू मामाने बायने घेतलं, बाय आतूने. खाऊ नाही ते.
अरे मग त्याची कॅडबरी कशी
इकडे बघ,
हा, अशा अशा.
बघ पटकन.
इकडे बघ, हस. असं काय हसतो?
सरळ हस, डोळे उघड.
सरळ हस, डोळे उघड. हा, असं असं कर, हस हस.
ठेव ती.
हसतोय का?
दात दाखवतात.
चल. हा काय?
त्याची एकच स्माईल आहे. झाली.
हे असं दाखवते का?
सगळ्यांनी खायला या बोल. कॅडबरी खायला या, खायला या.
जास्त करून कॅडबरी आहे.
Bye bye, good night.
जेवत नाही तो असं काय होता?
चल तरी
विकास कमी जेवता. ते जेवल्यान भात
तर व्हिडिओ जर आवडली
ठेव खाली.
मोबाईल घेऊन.
तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मंडळी शेअर करा.
खाली ठेव, खाली ठेव. दे, मामाकडे दे.